हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या स्मारकासाठी माहूर नगर पंचायत हद्दीत जागा आरक्षित करण्याच्या मागणीसाठी गोर सेनेकडून सुरू असलेल्या उपोषणाची यशस्वी सांगता एकवीस ऑगस्ट रोजी नगरपंचायतचे मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, नगरसेवक व माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या यशस्वी शिष्टाईने दुपारी साडेपाचच्या सुमारास झाली. नगरपंचायत प्रशासनाकडून कैलासवासी वसंतराव नाईक स्मारकासाठीची जागा अतिक्रमण मुक्त करून ताब्यात दिल्याने गोर सेनेकडून घोषणाबाजी करत जल्लोष करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्ट रोजी हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या स्मारकासाठी जागा आरक्षित करण्याच्या मागणीसाठी गोर सेनेने उभारलेल्या उपोषणाला सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला होता. तर भाजपचे आमदार भीमराव केराम, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य समाधान जाधव, तालुकाध्यक्ष मेघराज जाधव, माजी नगराध्यक्ष फिरोज दोसानी, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे, तालुका प्रमुख सुदर्शन नाईक, पोहरादेवीचे संत जितेंद्र महाराज व इतर सर्व संघटना, राजकीय पक्षांच्या विविध नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन तोंडी व लेखी पाठिंबा दर्शविला होता. तर एकोणवीस ऑगस्ट रोजी आमदार केराम यांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत उपोषण मंडपात चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. वीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी गौर सेनेचे प्रफुल्ल जाधव व अर्जुन पवार या उपोषणार्थींसोबत सखोल चर्चा करून त्यांना जागेचा तिढा लवकरच सोडविण्यात येईल असे सांगितले होते. एकवीस ऑगस्ट रोजी स्मारकाच्या नियोजित जागेवर असलेल्या अतिक्रमणधारकाचे अतिक्रमण मुक्त करून वीस बाय पंचवीस ची जागा पुढील नगरपंचायतच्या मासिक सभेत आरक्षित करण्यात येईल असे आश्वासन नगराध्यक्षा शीतल जाधव, मुख्याधिकारी राकेश गिड्डे, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक फिरोज दोसानी, प्राध्यापक राजेंद्र केशवे, नगरसेवक इलियास बावानी, रहमत अली, राजकुमार भोपी, ज्योती कदम, निर्धारी जाधव, रफिक सौदागर, शकिला बी, उपनगराध्यक्ष प्रतिनिधी आनंद तुपदाडे, गटनेते दीपक कांबळे, नगरसेवक प्रतिनिधी प्राध्यापक भगवानराव जोगदंड, राज गंधेवाड, रुपेश कोवे, अजीज भाई, नाना लाड यांनी दिल्याने व जागा मोकळी करून फलक लागणार असल्याने समाधान झाल्याने माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषणार्थींनी आपले उपोषण सोडले. अतिक्रमण स्वतः मोकळे केल्याबद्दल अतिक्रमणधारक नाईक यांचे अभिनंदनही प्रदीप नाईक यांनी केले. यावेळी मेघराज जाधव, सुदर्शन नाईक, पांडुरंग राठोड नायक, विष्णू कारभारी, प्रमोद राठोड, राजकुमार राठोड, नामदेव राठोड यांच्यासह पंधरा गौर सेनेचे उपोषणार्थी व बंजारा समाजाच्या वसंतप्रेमी नागरिकांची उपस्थिती होती.
मागील आठ दिवसाचं चालू असलेलं उपोषण आज माघार घेण्यात आलेलं आहे आणि या उपोषणामध्ये सर्व समाज बांधव, प्रत्येक समाजाचे वसंतप्रेमी यांनी खूप प्रकारे रोजच्या रोज सहकार्य केलं.
त्यामध्ये सर्व नगरसेवक आणि ह्या उठवण्याच्या माघारात सपूभैया यांनी प्रत्यक्ष वारंवार म्हणजे मध्यस्थी करून बोलणं हे करून साहेबांच्या अंतर्गत माजी आमदार प्रदीप नाईक यांना चर्चा करून हे घडवण्यात आलेले.
मागील आठ दिवसापासनं महानायक वसंतरावजी नाईक यांच्या स्मारकाच्या नियोजित जागेसाठी नगरपंचायत प्रशासन माहूर या ठिकाणी गोर सेनेच्या वतीने व समस्त वसंतप्रेमी बांधवाच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषण चालू होतं आणि मागील चौदा तारखेपासनं या ठिकाणी जवळपास पंधरा कार्यकर्ते या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले होते. तर एकंदरीत मागील आठ दिवसापासनं वेळोवेळी चर्चा शासन प्रशासनासोबत घडून आणली आणि त्या चर्चेमधनं येथील जे काही सामाजिक संघटना असतील त्या सामाजिक संघटनेमध्ये वेगवेगळ्या सामाजिक संघटना, शिवसेना, भारतीय जनता पार्टी अशा अशा वेगवेगळ्या राजकीय पक्षांनीसुद्धा आमच्यासोबत सक्रिय सहभाग त्यांनी दाखवला आणि खांद्याला खांदा लावून सोबत त्यांनी माहूर बंदमध्ये सुद्धा आमचं सह आमच्यासोबत त्यांनी सहकार्य दिलं. त्याचबरोबर आमच्या एका हाकेला विनंतीला मान देऊन माहूर परिसरातील सर्व वसंतप्रेमी बांधव अठरा तारखेला माहूर कडकडीत बंद करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर माहूर शहरवासियांचे मी या ठिकाणी आभार मानेल की त्यांनीसुद्धा आमच्या या हाकेला मान देऊन त्यांनी सर्व दुकाने कडकडीत बंद ठेवून या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं हा उपोषणाचा लढा प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांनी निस्वार्थपणे सेवा केली असे माहूर शहराचे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी आणि सर्व पत्रकार बंधू यांनी अतिशय निस्वार्थपणे कसल्याही प्रकारचा स्वार्थ न बाळगता अतिशय ठामपणे आमची भूमिका प्रशासनासमोर मांडली आणि त्यामुळेच कुठेतरी प्रशासनाने दखल घेऊन या ठिकाणी आज जो काही वसंतरावजी नाईक स्मारकांच्या जागेचा जो काही प्रश्न आहे तो निकाली निघालेला आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे की नगरपंचायतच्या सर्व नगरसेवकांनी आणि सन्माननीय माजी आमदार आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी आज नारळ फोडल्या जावं आणि तो कंपाऊंड त्या ठिकाणी व्हावा आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने आपण सर्व अशा सामाजिक प्रश्नावर एकत्र येऊन असा लढा देऊन आपण सर्व एकत्र येऊन काम करूया एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि याच पद्धतीने तुम्ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सामाजिक प्रश्नासाठी सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भारत.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.